आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संग्रामपूर तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे पुरवठा विभागात धमकी देणाऱ्याविरुद्ध तहसीलदार यांच्याकडे तक्रार. संग्रामपूर स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने आज दिनांक पंचवीस जुलै रोजी संग्रामपूर तहसीलदार प्रशांत पाटील यांच्याकडे तक्रार देण्यात आली आहे. दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की दैनिक सेवा शक्तीचे शेख कदीर भाई हे संग्रामपूर तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदारांना माहितीचा अधिकार टाकतात, चार चौघांना दुकानवर पाठवून धिंगाणा घालवतात. तर नुकतेच त्यांनी संग्रामपूर पुरवठा निरीक्षण अधिकारी यांचे टेबलवर चुकीच्या पद्धतीने हातवारे करून गैरवर्तवणूक केली आहे व त्यांना धमक्या देऊन लोकांची कामे करत नाही असे प्रश्न करतात. तसेच विनापरवानगी व्हिडिओ काढतात आणि नेहमी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या अधिकाऱ्यांना बदनाम करण्याची धमकी देत असतात. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या मार्गाने सेटलमेंट करून पैशाची मागणी करतात. नेहमी तहसील कार्यालयातील कर्मचारी अधिकारी यांना या प्रकारचा त्रास तर होतच आहे, तसेच कार्यालयातील कामकाजाव्यतिरिक्त माहिती अधिकार अंतर्गत जी माहितीची मागणी करण्यात आलेली आहे ती एकत्र करून देण्यात कार्यालयाचा जो अमूल्य वेळ वाया जातो व सामान्य नागरिकांच्या कामात अडथळा निर्माण करतो. यामुळे विशेषतः पुरवठा विभागात असे प्रकार सदर व्यक्ती करीत आहे, तरी नेहमी असे प्रकार पुन्हा घडू नये अशी तक्रार देण्यात आली आहे, असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी निवेदन देताना तालुकाध्यक्ष केशव दाणे, उपाध्यक्ष कमरुद्दीन मिर्झा, चैतन्य आदिवासी महिला बचत गट शिवणी यांच्यासह संग्रामपूर तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार उपस्थित होते.
हा, बोला.
आज आम्ही सर्व दुकानदार, स्वस्त धान्य दुकानदार संग्रामपूर यांच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिले. निवेदन असे की येथील एक वरडबगाल येथील शेख कदीर हा एक पत्रकार आहे असं आम्हाला माहीत आहे, पण त्यांची दुकानदारांना नाहक तकलीफ आहे. वेळोवेळी पैशाची मागणी करणे, दुकानदाराला वेठीत धरणे, जर पैसे नाही दिले तर माहितीचा अधिकार टाकणे, हे असे यांचे रोजचे काम आहे. आणि रोज याचे दहा ते बारा कामं रोज तहसीलवर हे आणून इथं करतात. जर नाही केले तर अधिकाऱ्याचा दबाव, मी तुमचा माहितीचा अधिकार टाकीन, हे करीन, ते करीन, व्हिडिओ काढणं, हे करणं, दुकानदारास वेळोवेळी पैशाची मागणी करणं, हे असं यांचं रोजचं चालू आहे. आता दोन दिवस झाले त्यांनी आमच्या पुरवठा निरीक्षक कोमल रोडे मॅडम यांचा एक व्हिडिओ व्हायरल केला, बातमी लावली. पण मी म्हणतो ज्या ज्या वेळेसपासून आमच्या इथं मॅडम आल्या, इथं म्हणजे रुजू झाल्या, त्यावेळेसपासून आमचे सर्व दुकानदार पंच्याण्णव टक्क्याच्या वर आहेत. काही दुकानदार अठ्ठ्याण्णवपर्यंत पोहोचले. पण आता कोणती कामकाजात त्याची दखल नाही की हे नाही, तरी यांना काय तरी यांना अशी याच्यावर कारवाई करावी अशी आमच्या स- स्वस्त दुकान संघटनेची मागणी आहे.
ह्याच्यावर कारवाई. कदीर यांनी पण कारवाईसाठी मागणी केली आहे आपल्या जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याकडे, ते त्याबद्दल काय सत्यता आहे?
कधी कधीर यांनी सुद्धा आमच्या पुरवठा निरीक्षक यांच्या यांच्यावर कारवाई करायची मागणी केली. ती एक खोटी तक्रार असून त्यांची फक्त पैशाअभावी हे अशी खोटी तक्रार यांचं कामच आहे करणे.